एसटी महामंडळ त्यांच्या बस स्थानकांना सार्वजनिक खाजगी भागीदारी मॉडेल अंतर्गत दीर्घ मुदतीच्या कालावधीसाठी भाडेतत्वावर देऊन खाजगीकरणाचा प्रयत्न करत आहे. महामंडळाच्या या धोरणाचा निषेध करत काँग्रेसच्या वतीने ठाणे रेल्वे स्थानकाजवळील बस डेपो येथे आंदोलन करण्यात आले. यावेळी एसटीचे खाजगीकरण बंद करा, एसटीच्या मोक्याच्या जागा हडप करू नका अशा घोषणा आंदोलनकर्त्यांनी दिल्या. ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी एसटी आगार खाजगीकरणासह आगारातील खड्ड्यांचे साम्राज्य, स्वच्छतागृहांची दुरावस्था, बसण्यासाठी योग्य व्यवस्था नसणे, महामंडळाच्या कार्यालयाची दुरावस्था याकडे एसटी प्रशासनाचे लक्ष वेधले. यावेळी काँग्रेसच्या वतीने सिमेंट मिक्सर वाहने आणून काँक्रिटीकरण करत आगारातील खड्डे बुजवण्यात आले. यावेळी बोलताना चव्हाण म्हणाले की ठाणे आगाराची अत्यंत दुरावस्था झाली आहे. आतापर्यंत शहरात कोट्यावधी रुपये काँक्रिटीकरण व डांबरीकरणावर खर्च करण्यात आले, परंतु शहरातील बस स्थानक दुर्लक्षित का? तसेच एसटी स्थानके भाडेतत्वावर देत खाजगीकरणासाठी पुढाकार घेणारे ठाण्याचे परिवहन मंत्री त्यांच्याच शहरात एसटी प्रवाशांना मूलभूत सोयी सुविधा पुरवू शकत नाही ही खेदाची बाब आहे. याप्रसंगी ठाणे काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते राहुल पिंगळे, हिंदुराव गळवे यांच्यासह सर्व स्तरातील पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
याच नव्हे, आम्ही कोकणात माणसं पाठवलेली आहेत, आम्ही विदर्भात माणसं पाठवलेली, फोटो काढून आणतायत. सगळ्या बस डेपोंचे हाल झालेले आहेत, टॉयलेट्स नाहीत, ह्यांना महिलांना जायला शौचालय नाही, बसायला जागा नाही, रस्त्यांची वाट, बस डेपोची स्वच्छता नाही, लाईट नाही, पाणी नाही, चांगलं कॅन्टीन नाही. आणि ज्या बस तुम्ही बघाल, काल परवा रील फिरतायत, बस बस गळतायत नांदेड बिंदेड साईडला, तर छत्री घेऊन लोक बसलेले आहेत. ही अवस्था यांच्यामुळे झालेली. ह्याच्या माझी तर विनंती आहे, किल्ले तर होत राहतील दुरुस्त, परंतु जी जनतेची सामान्य गरजा आहेत एस टी बस, ते पहिले दुरुस्त करा, एस टी डेपो दुरुस्त करा, किल्ले राहतील, किल्ले आपण करू. किल्ले परिवहन मंत्री ठाण्याचे आहेत, एक्झॅक्टली.
परिवहन मंत्री ठाण्याचे आहेत.
परिवहन मंत्री आता गोविंदा भरवणार आहेत, ओपन फेस्टिवल भरवतात, करोडो रुपये खर्च करतात. माझी विनंती आहे परिवहन मंत्र्यांना, अहमदाबादमध्ये झालेला असेल, पहलगाममध्ये झालेला असेल, तर ह्या ज्या घटना झालेल्या आहेत ह्याच्या धर्तीवरती यांनी ही हा गोविंदा रद्द करून, हे ओपन फेस्टिवल रद्द करून तो पैसा इथे जनतेसाठी वापरावा आणि इथे जरा लक्ष द्यावं, जमिनीवर चालावं. परिवहन मंत्र्यांनी नुसत्या आणाभाका आणि घोषणा करू नये, लोकांच्या मालमत्ता विकायला काढू नये. अख्ख्या ओळा माजीवडमध्ये विकायला काढलेल्या आहेत माझ्या मित्राने जमिनी आणि लोकांच्या मालमत्ता. तर माझी विनंती आहे, हा डेपो सुद्धा आपण विकू नये, इतर कुठले डेपो विकू नये. आम्ही तुमच्याबरोबर येतो संघर्ष करायला. आपण सरकारकडनं पैसे घेऊ आणि हे डेव्हलपमेंट जनतेच्या माध्यमातून किंवा सरकारच्या पैशातून करू.